आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानावर आक्रोश मोर्चा. सुळकुड पाणी योजनेच्या अंमलबजावणीसाठी कृती समितीचे नेते आक्रमक. सुळकुड पाणी योजनेची अंमलबजावणी होण्यासाठी आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानी गुरुवारी इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं घागर व आक्रोश मोर्चा काढण्यात आला. निवासस्थान परिसरात मोर्चा आल्यानंतर त्याच ठिकाणी ठिय्या मारत आंदोलकांनी आमदार, खासदार यांच्या विरोधात मडकी फोडत व जोरदार शंखध्वनी करत संताप व्यक्त केला. तसेच जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. तर योजनेची प्रत्यक्ष अंमलबजावणी सुरू व्हावी यासाठी शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत महात्मा गांधी पुतळा येथे धरणे आंदोलन करण्यात येणार असल्याची घोषणा समितीच्या वतीनं करण्यात आली.
दरम्यान मोर्चाच्या पार्श्वभूमीवर आवाडे यांच्या निवासस्थानी सुद्धा मोठ्या प्रमाणात समर्थक जमले होते. तर महिला मेळाव्यात सुळकुडचं पाणी आणणार कोण, अण्णांशिवाय हाय कोण अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडला. इचलकरंजी शहरासाठी शासनानं मंजूर केलेली सुळकुड उद्धव दूधगंगा पाणी पुरवठा योजना नदीकाठावरील ग्रामस्थांच्या विरोधामुळे रखडली आहे. योजना होऊ नये म्हणून व्हावी म्हणून दोन्ही बाजूंनी आंदोलने छेडली जात आहेत. या योजना संदर्भात आमदार प्रकाश आवाडे यांनी सोळा ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राजीव गांधी भवन येथे सर्वपक्षीय व्यापक मेळाव्यापासून आज अखेर इचलकरंजीकरांना पाणी मीच देणार, सुळकुड योजनेची अंमलबजावणी मीच करणार अशा घोषणा केल्या व आश्वासने दिली आहेत. प्रत्यक्षात या प्रश्नी आवाडे यांच्याकडून वा त्यांच्या माध्यमातून काहीही घडलं नाही. जाहीररित्या दिलेल्या आश्वासनाचा आवाडे यांनी भंग केला असून राजकीय सेवा व आगामी निवडणूक नजरेसमोर ठेवून आवाडे यांनी सोयीस्कर भूमिका घेतली आहे. त्यांनी दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करावी या मागणीसाठी इचलकरंजी सुळकुड पाणी योजना कृती समितीच्या वतीनं आमदार प्रकाश आवाडे यांच्या निवासस्थानावर आक्रोश आणि घागर मोर्चा आयोजित केला होता. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आमदार आवाडे यांच्या निवासस्थान परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आला होता. पोलीस उपअधीक्षक समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली गावभाग शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक पोलीस व स्वतंत्र स्ट्रायकिंग फोर्स स्ट्रायकिंग फोर्स तैनात करण्यात आली होती. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्रताप ओघाडे, मदन कारंडे, शशांक बावस्कर, सागर चाळके सागर चाळके, पुंडलिक भाऊ जाधव, प्रकाश मोरबाळे, राहुल खंजिरे, संजय कांबळे, सुहास जांभळे, मलकारी लवटे, स्मिता तेलनाडे, प्रियदर्शनी बेडगे, विकास चौगुले आदींची भाषणे झाली. यावेळी सयाजी चव्हाण, उदयसिंह पाटील, नितीन कोकणे, वसंत कोरवी, बजरंग लोणारी, जावीद मोमीन, शिवाजी साळुंखे, प्रमोद खुडे प्रमोद खुडे, प्रकाश सुतार, सुनीता मोरबाळे, रुपाली कोकणे, सुषमा साळुंके, जोशना भिसे, अवधूत वाडेकर, मुकुंद माळी, युवराज शिंगाडे, मच्छिंद्र नगारे, प्रकाश बरकाळे आदींसह नागरिक, विशेषतः महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.